नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पावसाळ्यापूर्वीची तयारी, म्हणजेच कुंडीत झाड कसं लावायचं त्याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. एक रिकामी कुंडी घ्यायची आहे, त्या कुंडीच्या खाली चार ते पाच होल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एक वीट घेऊन त्याचा भुगा करून तो खाली टाकायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा थोडासा भुगा करायचा आहे, म्हणजे मीडियम साईजचेच तुकडे करायचे आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याकडे जी आहे माती, माती जी कोणती असेल तुम्ही तुमच्याकडे लाल काळी, ती आपण घेऊन ती टाकायची आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर मी हे नर्सरीतून शेणखत आणलेलं, हे पहा शेणखत आहे ते टाकायचं आहे मध्ये. त्यानंतर परत आपण माती टाकणार आहोत आणि परत शेणखत, अशा प्रमाणे त्याचा थर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे नर्सरीमधून रोप आणलेलं आहे त्याची जी ब्लॅक कलरची पिशवी असते ती काढून घ्यायची आहे, ती त्याच्यासकट लावायची नाहीये. ती आपण काढून घेऊन ते जे रोप आहे ते आपण त्या मा मातीमध्ये ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ते मातीमध्ये ठेवायचं आहे. आणि त्याची जी माती असते कडेची रोपाची ती थोडी थोडी त्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ती माती काढून घ्यायची आहे. आणि कडेने आपली जी घरातली माती आहे ती आपण परत टाकायची आहे कडेकडेने त्याच्या. अशा पद्धतीने आपण ती कडेने माती पसरवून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही हाताने पण टाकू शकता ते, मी इथं प्लेटचा वापर केलेला आहे. ही मी लाल माती घेतलेली आहे. त्यानंतर आपण पूर्ण ती कुंडी भरली की थोडंसं त्याच्यावरती हाताने ती माती एकसारखी करून घ्यायची आहे. कुंडीच्या टोकापर्यंत अजिबात माती आपण भरून घेणार नाहीये, थोडीशी आपण वरतून जागा ठेवायची आहे. या पद्धतीने मी जशी जागा ठेवली त्या पद्धतीने तुम्ही ती जागा ठेवा. त्यानंतर आपण कुंडीत रोप लावून झाल्यानंतर असा स्प्रे करणार आहोत पाणी. एकदम पाणी टाकायचं नाही, झाडांना कधीही जास्त पाणी टाकायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने पाणी स्प्रे करायचं आहे आपण. मी असे लाल, पिवळा आणि पांढरा गुलाबाचे रोप लावून घेतलेले आहेत. आता मंथ एंड चालू आहे मेचा, म्हणजे पावसाळ्याच्या आधी तुम्ही गेलात तर तुम्हाला नर्सरीमध्ये थोडीशी स्वस्त झाडं मिळतात. पावसाळ्यामध्ये तुम्हाला तिथे रेट वाढलेले नक्की दिसतील बघा. त्यामुळे आत्ताच तुम्ही जाऊन रोपं आणली ती छान अशी लावून घ्या. मी अशी लाल, पांढरा, पिवळा गुलाब, परत मोगऱ्याचीही मी रोपं आणून लावलेली आहेत. आता सुंदर असं पिवळा आणि लाल गुलाबाचं फूल आहे. तुम्हालाही गार्डनिंगची आट आवड असेल तर नक्की तुम्ही जाऊन घेऊन या नर्सरीमधून. आणि एकदम सोपं आहे झाड लावायला, फक्त तुम्ही वेळच्या वेळी त्याची निगा राखत जा. महिन्यातून एकदा माती वर खाली असं करत जा आणि तुम्ही त्याला शेणखत आवर्जून टाका, त्यामुळे त्यांना झाडांना पोषण मिळतं. आणि हा व्हिडिओ माझा कसा वाटला, अशीच नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.